आईच्या पोटात बाळ आणि त्या पोटातील बाळाच्या पोटात परत बाळ, ऐकूनच जरा धक्का बसला असेल नाही का? पण ही एखाद्या चमत्कारिक चित्रपटाची कहाणी नाही तर वास्तविकता आहे. खरंच बुलढाणा जिल्ह्यातील एका महिलेच्या गर्भातील बाळाच्या पोटात परत गर्भ आढळून आला. ऐकून जरा धक्काच बसतो. आपल्याला इतका धक्का बसला असेल तर ज्याच्यासोबत हे घडलं त्याला किती धक्का बसला असेल. मग आता हा नक्की कोणता चमत्कार आहे का, की हा एखादा रोग आहे? जर हा रोग असेल तर त्यावर काही निदान आहे का? याआधीही भारतात अशा काही घटना घडल्या होत्या का, की ही पहिलीच केस आहे, किंवा यावर स्त्रीरोग तज्ज्ञ यांचं काय म्हणणं आहे? या सगळ्याच प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून शोधून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. बुलढाणा जिल्ह्यातील एका बत्तीस वर्षीय महिला गरोदरपणाच्या आठव्या महिन्यात सोनोग्राफीसाठी शासकीय रुग्णालयात गेली होती. तिथं तपासणीनंतर या महिलेच्या पोटात जो गर्भ आहे त्या गर्भातही एक गर्भ असल्याचं दिसून आलं. डॉक्टर आणि तज्ज्ञांच्या टीमने पुन्हा एकदा सोनोग्राफी केली तेव्हाही बाळाच्या पोटातील गर्भ स्पष्टपणे दिसून आला. बुलढाणा जिल्हा शासकीय रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी ही संपूर्ण केस हँडल केली. डॉक्टर भुसारी यांनी असं सांगितलं की सदरील महिलेच्या पोटात बाळ असल्याचं आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असल्याचं सोनोग्राफी चाचणीनंतर लक्षात आलं. तसं पाहिलं तर याला बाळ म्हणता येणार नाही, कारण ते गर्भाचं मांस असतं, म्हणजे फेटस मांस असतं. एक प्रकारे तो मांसाचा गोळा असतो, ते जिवंत बाळ नसतं, त्याचं हृदय सुद्धा धडधडत नसतं, फक्त ते दिसायला बाळासारखं असतं म्हणून त्याला बाळ म्हटलं जातं. या गोळ्याला रक्ताचा पुरवठा होत असतो म्हणून त्याची सातत्यानं वाढ होत असते. वैद्यकीय भाषेत याला फेटस इन फिटो असं म्हटलं जातं. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित झालेल्या संशोधनानुसार फेटस इन फिटो ही एक दुर्मिळ आणि जन्मजात विसंगती आहे. यामध्ये बाळाच्या शरीरात एक अविकसित गर्भ तयार होतो. साधारणपणे पोटात जे बाळ वाढीच्या अवस्थेत असतं त्या बाळाच्या पोटामध्ये एक काठीच्या रूपात हा गर्भ दिसून येतो, पण त्याची वाढ नॉर्मल बाळासारखी होत नाही, म्हणजे त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने होते. सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर नंदिता पालशेतकर याबद्दल बोलताना असं सांगतात की फेटस इन फिटो या स्थितीला बाळ ही जुळं बाळ देखील असतात, पण यापैकी एकात काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे ते वाढत नाही आणि मग ते दुसऱ्या बाळाच्या पोटात जातं. पण यात काहीही घाबरण्यासारखं नाहीये. बाळाच्या जन्मानंतर शस्त्रक्रिया केली जाते आणि त्याच्या पोटातला तो गोळा काढून टाकला जातो. छत्रपती संभाजीनगर येथील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ मंजू जिल्हा ह्या याबद्दल बोलताना असं सांगतात की फेटस इन फिटो या स्थितीत बाळाच्या पोटात गोळा असतो, पण त्याची बाळाप्रमाणे वाढ होत नाही. बाळासारखे टिश्यूज त्यामध्ये नसतात, पण काही केस, दात, डोळे इत्यादी गोष्टी त्या गोळ्यामध्ये पाहायला मिळतात. शस्त्रक्रिया करून किंवा दुर्बीणद्वारे तो गोळा काढला जाऊ शकतो. या दरम्यान बाळाला काहीही धोका नसतो, केवळ गोळा हा पोटातून काढला जातो. आता फेटस इन फिटोचं प्रमाण अत्यंत दुर्मिळ आहे. दर पाच लाखात एक अशा प्रकारची घटना आढळून येते. फेटस इन फिटोची जगभरात दोनशे पेक्षा कमी प्रकरणं नोंदवली गेल्याचंही नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या वेबसाईटवरील संशोधनात म्हटलं गेलंय. आता हा एक आजार आहे हे तर या सगळ्या माहितीवरनं स्पष्ट झालं. मग यावर नेमके उपचार काय हे सुद्धा समजून घेऊ. फेटस इन फिटो या अवस्थेवर उपचार करण्यासाठी शस्त्रक्रिया आवश्यक असते आणि गर्भ काढून टाकल्यानंतर रुग्ण बरा होतो. डॉक्टर नंदिता पालशेतकर याबद्दल असं सांगतात की गरोदर महिलेच्या पोटातल्या बाळाच्या पोटात बाळ असेल तर ते साधारणपणे चौदा आठवड्यानंतर सोनोग्राफीमध्ये दिसून येतं. बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याचं पोट दुखत असल्यास त्याला मळमळ किंवा उलटी झाल्यासारखं देखील होऊ शकतं. अशा वेळी बाळाला डॉक्टरांकडे नेऊन तपासणी केल्यास या गोष्टीचं निदान लागू शकतं. गरोदरपणाच्या काळात महिलांची सोनोग्राफी टेस्ट केली जाते, त्यावेळेस गर्भातल्या गर्भाबाबत लक्षात येऊ शकतं. तसंच बाळाच्या जन्मानंतर त्याचं पोट फुगलेल्या अवस्थेत दिसलं तर त्यावेळीही सोनोग्राफीच्या माध्यमातून फेटस इन फिटोची अवस्था दिसून येऊ शकते. आता भारतात बुलढाणा जिल्ह्यामध्ये घडलेली ही पहिलीच केस आहे की आधी सुद्धा अशा पद्धतीच्या केस घडल्या, यावर सुद्धा जरा प्रकाश टाकू. फेटस इन फिटोच्या अवस्थेत बहुतेकदा बाळाच्या पोटात एकच गर्भ आढळून आलाय, पण काही केसेसमध्ये एकापेक्षा जास्त गर्भ देखील आढळून येऊ शकतात. भारतात याआधी फेटस इन फिटोची काही प्रकरणं समोर आली आहे. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये बनारस हिंदू युनिव्हर्सिटीच्या सर सुंदरलाल हॉस्पिटलमध्ये एका चौदा दिवसाच्या बाळावर शस्त्रक्रिया करण्यात आली. या बाळाच्या पोटातून चक्क तीन गर्भ काढण्यात आले होते. या बाळाला जन्मापासूनच पोटदुखी, कावीळ आणि श्वासनाचा त्रास होता. बाळाला दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर अल्ट्रासोनोग्राफी, सिटी स्कॅन आणि इतर तपासण्या त्याच्या करण्यात आल्या. त्यानंतर मग ही फेटस इन फिटोची केस असल्याचं स्पष्ट झालं. या तीन गर्भांनी बाळाचे मूत्रपिंड, पित्तनलिका या इत्यादी अनेक जागेमध्ये बदल झाला होता. तीन तासाच्या शस्त्रक्रियेनंतर तीन गर्भ काढून टाकण्यात आल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं.
त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये बिहारच्या मोतीहारी येथे एका चाळीस दिवसाच्या बाळाच्या पोटात गर्भ विकसित होत असल्याचं दिसून आलं. बाळाचे पोट फुगल्यामुळे आणि तो व्यवस्थित लघवी करू न शकत असल्यामुळे बाळाचे पालक त्याला दवाखान्यात घेऊन गेले. तिथल्या डॉक्टरांनी सीटी स्कॅन केल्यानंतर बाळाच्या पोटात गर्भ असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर त्या नवजात बाळावर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि तब्येत स्थिर असल्या कारणानं त्याला नंतर घरी पाठवण्यात आलं, अशा पद्धतीची माहिती डॉक्टरांनी दिली. त्यानंतर पश्चिम बंगालच्या कलकत्त्यातही ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये फेटस इन फिटोची केस समोर आली होती. एका तीन दिवसाच्या बाळाच्या पोटात दोन जुळे गर्भ असल्याचं त्यावेळी आढळून आलं होतं. हे गर्भ काढून टाकण्यासाठी या बाळावर शस्त्रक्रिया करण्यात आली, पण शस्त्रक्रियेनंतर दुसऱ्याच दिवशी त्या बाळाचा चक्क मृत्यू झाला. आतापर्यंत फेटस इन फिटोच्या अनेक केसेस बघितल्या, पण यावेळी पहिल्यांदाच नवजात बाळाच्या पोटात जुळे गर्भ असल्याचं आम्ही पाहिलं. यामुळे शस्त्रक्रिया करणं अत्यंत अवघड गेलं असं त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं होतं. एकंदरीतच काय तर बुलढाण्यामध्ये जी ही फेटस इन फिटोची केस आढळून आली ती काही पहिली केस नाही. याआधी सुद्धा तीन ते चार केसेस भारतामध्ये आढळून आल्या आणि भारतातल्या डॉक्टरांनी त्या व्यवस्थितपणे हँडल देखील केल्या. आता अशा पद्धतीच्या आजाराबद्दल दिलेली ही माहिती तुम्हाला नक्की कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.